हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे उपमा. अगोदर कोरडाच भाजून घेणार आहे. दोन मोठे चमचे ह्या ठिकाणी मी उपमा घेतला आहे, सॉरी रवा घेतला आहे. कोरडाच भाजून घेणार आहे आणि काढून घेणार आहे. भाजताना तो रव्याचा वास येतो, म्हणजे समजायचं की रवा भाजला गेला आहे. फार लाल नाही करायचा, नाहीतर त्याची टेस्ट खराब होते. तर तुम्ही बघू शकता असं चालवताना देखील रवा हलका एकदम जाणवतो आहे. तर आता ह्या ठिकाणी आपण रवा काढून घेऊया. छान असा खमंग भाजला गेला आहे. तर ह्या ठिकाणी रवा पण छान भाजून घेतला आहे. त्यानंतर मी ह्या ठिकाणी एक चमचा तेल गरम करून घेणार आहे. आणि राई टाकून घेणार आहे सगळ्यात आधी. त्यानंतर मी ह्या ठिकाणी शेंगदाणे टाकून घेते आहे, अर्धा चमचा शेंगदाणे. छान खरपूस भाजून घ्यायचे आहे शेंगदाणे पण. त्यानंतर उडदाची डाळ घालणार आहे. उडदाची डाळ देखील अगदी थोडीशी ह्या ठिकाणी घालणार आहे. त्यानंतर हिरवी मिरची, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा आहे हा. तुम्ही बघू शकता शेंगदाणे छान भाजले गेले आहे. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाल्यानंतर ह्या ठिकाणी आपण पाणी ॲड करून घेऊया. तर कांदा ह्या ठिकाणी ट्रान्सपरंट झाला आहे. रवा आपला मोठे दोन चमचे असल्यामुळे आपण ह्या ठिकाणी अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत.
चवीपुरतं मीठ ॲड करूया. अर्धा चमचा मीठ, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ वापरू शकता. त्यानंतर ह्या ठिकाणी मी अगदी चिमूटभर इतकी साखर घालणार आहे. ऑप्शनल आहे साखर, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरली तरी चालेल. तर ह्या ठिकाणी पाण्याला छान उकळी आली आहे. मी या ठिकाणी हा अर्धा टोमॅटो चिरलेला टाकून घेते, मिक्स करून घेते. दोन मिनटं आपण उकळी छान काढून घेऊया. त्यानंतर आपण दोन मिनटं झाले आहे, पाण्याला छान उकळी आली आहे आणि हा आता आपण भाजलेला रवा त्यात ॲड करून घेऊया. छान मिक्स करून घेऊया आणि परत एकदा झाकण लावून ठेवून देऊया. तर दोन मिनटं झाली आहे, मी झाकण काढून उपमा चेक करून घेते. तुम्ही बघू शकता छान मस्त असा उपमा तयार झाला आहे. नक्की ट्राय करा. ह्या ठिकाणी मी गॅसची फ्लेम बंद करते आहे. छान मोकळा झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या ठिकाणी गरमागरम उपमा तयार आहे. तर निंबूसोबत तुम्ही सर्व करू शकता. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूलाच येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या जे नवीन रेसिपी अपलोड होतील ते सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचेल. Thank you for watching.